नो झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळणार आहे की आपली कृष्णा जी आहे ती बॅटिंग करत असते, म्हणजे क्रिकेट खेळत असते. आणि तेव्हा आता सर्वजण म्हणतात की चला, आपल्या गावाची जी काही कृष्णा आहे ती आता ही बॅटिंगला उतरलेली आहे आणि अगदी छान प्रकारे ही कृष्णा ती बॅटिंग खेळत असते आणि सर्वजण आता कृष्णाच्या नावाचा जय जयकार करत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली कृष्ण आहे ती समोर जे काही मोहळ बसलेलं असतं त्यालाच नेमकं बॉल मारते आणि इतका काही बॉल त्याला मारते, तो बॉल जो आहे तो मोहळाला लागतो आणि सर्व माशा उठू लागतात. तेव्हा आता आपला दुष्यंतसुद्धा तिथे आलेला असतो. दुष्यंत तिथे येतो आणि सर्वजण तिथून पळून जातात, परंतु दुष्यंत एकटाच तिथे असतो. आता ही आपली कृष्णा जी आहे ती पटकन एक रग आणते आणि तो दुष्यंतच्या आणि स्वतःच्या अंगावर घेऊन तिथे खाली गुपचूप बसते. तेव्हा आता दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो की अगं तू काय करतेस हे? तर इकडे दुष्यंत लगेच जेव्हा कृष्णाला असं बोलतो तेव्हा आपली जी काही कृष्ण आहे ती बोलते की बुंगाट पाहुणं, मी तुम्हाला काही होऊन देणार नाही. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.